Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा बिबट्यांच्या हल्ल्यात शेळ्या ठार, धाडसी गुराख्यामुळे बिबट्या झाला पसार. बघा चित्तथरारक घटना. केम डोंगराच्या पायथ्याशी सुड्याचा घाट. रोकडपाडा येथे दोन बिबट्यांनी पाच शेळ्यांचा फडशा पाडला असून ही घटना दिनांक 24 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान घडली. रोकडपाडा येथील पशुपालक जयराम खांडवी हा गुराखी केम डोंगराच्या पायथ्याशी सुड्याची बारी येथे शेतात गुरे व बकऱ्या चारत असताना 12:30 वाजेच्या दरम्यान बकऱ्यांच्या कळपात अचानकपणे दोन बिबटे घुसल्याने काही क्षणात एका पाठोपाठ एक असे पाच बकऱ्यांच्या नरडीचा घोट घेत जागेवरच चावून टाकल्या. गुरख्यांनी आरडाओरड सुरू केल्यानंतर बिबटे जंगलात पसार झाले. यामध्ये पशुपालक शेतकरी रतन भिका खांडवी यांची एक बकरी, पुंडलिक यशवंत बंगाड एक बकरी, जयराम भिका खांडवी यांच्या तीन बकऱ्या अशा पाच बकऱ्यांचा फडशा पाडलाय. याबाबत वनरक्षक चौधरी, वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांना माहिती देण्यात आली. या घटनेचा पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकारी यांचे करवी शवविच्छेदन करण्यात येणार असल्याचे वेलकर यांनी सांगितले. या केम पायथ्याच्या परिसरात बिबट्यांची संख्या लक्षणीय असून मानव व वन्यजीवांचा संघर्ष वाढला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केम पर्वत पायथ्याच्या परिसरातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान एखाद्या विशिष्ट वेळेला बिबट्या शेळ्या मेंढ्याच्या कळपात घुसून 2, 5, 7 ते 13 अशा बकऱ्या चावून नरडीचा घोट घेत असतो. या घटनेला आदिवासी बोलीभाषेत बिबट्या खड्या बकऱ्यांशी ससुली खेळतो असे म्हणतात. यावेळी केवळ एक दोन बकऱ्यांचे रक्तप्राशन करतो, मांस भक्षण करीत नाही, असे ज्येष्ठ आदिवासी नागरिकांनी सांगितले. विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.